तर नमस्कार मंडळी, मयूर चोगले आपला पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या मराठी यूट्यूब चॅनल mi raigadkar 06वरती. तर आत्ता आपण आहोत आरावीमध्ये. तर इथे बघता तुम्ही aravi beach आहे हा. तर आत्ता आज आपण जाणार आहोत श्रीवर्धन बीचला. तर हा तुम्हाला मी पहिला aravi beach दाखवतो, त्याच्यानंतर तुम्हाला हा जो सीन आहे तो बघा. आपल्यासोबत जयेश आहे आणि आपला मल्हार देखील आपल्यासोबत आला आहे आज. तर हा जो beach आहे aravi beach, हा तुम्हाला जर तुम्ही हरिहरेश्वर मार्गे येत आहे, Harihareshwar beach, Shrivardhan beach, Aravi beach आणि इथून डायरेक्ट diveaagar beach असे हे एकाच रूटमध्ये मिळून जातात, आपल्याला दिसून येतात. हे फक्त 25 ते 30 किलोमीटरमध्ये या अंतरामध्ये हे तिन्ही beach आपल्याला चारही beach बघायला मिळतात. तर चला आता आपण जाऊया श्रीवर्धन बीचला. आता आपण आरवी बीचवर आहोत आणि आता इथून जस्ट आपण जाऊया श्रीवर्धन बीचला आणि मग तिथे तुम्हाला जे आत्ता या वर्षी जे नवीन नवीन म्हणजे गेल्या वर्षी नाही बोलू शकत, याच वरती 2023मध्ये काही नवीन बदल करण्यात आले श्रीवर्धन बीचवर. तर जे गाड्यांचे स्पेअर पार्ट आहे त्याच्या थ्रू त्यांनी त्या एक मोठा खेकडा बनवलेला आहे आणि एक प्रॉन्ससुद्धा मोठा बनवलेला आहे. तर चला आता जाऊया आपण तिकडे आणि बघूया, तुम्हाला पण दाखवतो. मी पण तिथं फर्स्ट टाइम जातो आहे बीचवर. तर आपण भरपूर वेळेला गेलो आहे, पण ते आता जे पण नवीन काही बदल घडून आणलेले आहेत आपल्या श्रीवर्धनमध्ये, बदल केलेले आहेत, तर तेच आज आपण बघायला जाणार आहोत. तर चला आता इथून निघूया आपण आणि मग डायरेक्ट भेटूया श्रीवर्धन बीचवर.
तर मंडळी फायनली आपण इथं आलो आहे आपलं प्रॉन्सजवळ, जो गाड्यांचे स्पेअर पार्ट आहेत त्याचा वापर करून हा बनवलेला आहे. तुम्ही बघू शकता भला मोठा असा, बाप रे बाप.
कसला
चला तर जवळून जाऊन बघूया आपण.
हे हे आहेत नटा बिटा.
नटबोल आहेत ना
हा. एवढं अंगावर पडून नाही खलास.
सर्व, हे नटबोल आहेत. आणि जे बाकीचं सर्व जे काय दिसतो तुम्हाला ते गाड्यांचे पार्ट आहेत.
गार्डनचा. हा.
आणि हे पट्ट्या वगैरे आहेत, लोखंडी आहेत, स्टील आणि नाही स्टीलच्या नाहीत, फक्त लोखंडी आहेत. हे बघा, हे बघा, हे सर्व गाड्यांचे पार्ट आहेत. गाड्यांच्या स्पेअर पार्टनी बनवलेलं आहे बघा. ते बघा वरती बेरिंग वगैरे लावलेले आहेत. जयेश वरती पण ते बेरिंग वगैरे लावलेले आहेत सर्व.
हा.
आणि इथे तुम्ही बघू शकता तुम्ही सेल्फी पॉईंट आणि रेलिंगवर चढू नये, अन्यथा कायदेशीर कारवाईस सामोरे जावे लागेल. हो हो हो, त्याची शेफ्टी बघ ना, लय भारी दिलेली आहे.
सगळं वेल्डिंग केलेलं. वेल्डिंगच आहे.
हां, सर्व गाड्यांचे पार्ट्स आहेत आणि ते सर्व वेल्डिंग करून करून हा भला मोठा चोलट म्हणजेच व्हाईट प्रॉन्स, हा तर ब्लॅक प्रॉन्स आहे <laughs> पण लय भारी पद्धतीने एकदम जबरदस्त माइंड लावून केलेला आहे. खतरनाक यार, कसला दिसतोय बघ ना यार, एकच नंबर. चला तर आता आपण प्रॉन्स बघून झाला आपला. आता आपण खेकडा एक बघायचा आहे, कारण इथं हे दोनच एवढे फेमस आहेत ना, पब्लिक याला बघायलाच भरपूर जण येतात आणि ह्याच्यासमोर सेल्फी वगैरे काढतायत.
तर चला आता आपण प्रॉन्स वगैरे बघितला. मी फर्स्ट टाईम ह्या बीचवर आलो आहे. म्हणजे असा तुम्ही नॉर्मली मी बीचवर अगोदर ह्याच्या अगोदर भरपूर वेळा आलो आहे, पण जेव्हापासून आत्ता जे बीचवर बदल झालेले आहेत, सुधारणा झालेल्या आहेत, तर त्या दिवसानंतर मी आत्ता आलो आहे. म्हणजे सुधारणा झाल्याच्या नंतर आत्ता मी फर्स्ट टाईम आलो आहे. तिथं आपल्याला हे बघायला मिळतं आहे मोठा प्रॉन्स, म्हणजे चोलट, व्हाईट प्रॉन्स नाही तर ब्लॅक प्रॉन्स आहे, पण खूप भारी बनवलेला आहे. कारागीर असतील ना भाई, त्यांना सल्यूट आहे, जबरदस्त. हां, आता आपण खेकडा खेकडा आपण बघायला जाऊया. पण खेकडा पण अशाच पद्धतीत बनवलेला आहे. गाड्यांचा स्पेअर पार्ट वगैरे असे सर्व वेल्डिंग वगैरे करून तो एक लय भारी पद्धतीत केला आहे. चला तो पहिला बघूया आता आपण. भरपूर दिवसांनी उंट बघायला मिळाला आपल्याला. मला उंट बघ किती मोठे आहेत. गाडीचे स्पेअर पार्ट आहेत सर्व, आणि तेच वापरून सर्व एकदम मस्त भारी पद्धतीत बनवलेलं आहे. हे बघा, इथं तुम्ही आतमध्ये बघू शकता,
आपला पण जाऊ शकतो
सर्व स्पेअर पार्ट आहे गाडीचे, बेरिंग वगैरे, त्याच्यानंतर मोठमोठे नटबोल आहेत, चाशीचे काही पार्ट आहेत, आणि अजून त्याच्यामध्ये काय आहेत, इंजिनचे पार्ट आहेत, असे स्पेअर पार्ट आहेत पूर्ण गाड्यांचे. खतरनाक, किती मोठा आहे तो.
हो.
नांगी पण नांगी किती मोठी दिसते. मल्हार कसा आहे, किती मोठा आहे मल्हार? किरवा किती मोठा आहे बघ. नाही जाम मोठा आहे. नाही
तुला हे एवढंच बसून, तुला एवढंच बसून नाही म्हणलं.
खाणार तू मल्हार? ए मल्हार, खाणार तू? तुला कापायचं, आपण घेऊन जायचं घरा, उकड करून देतो तुला मस्त. <laughs> मस्त मस्त. तर ही ताई लोक आहेत बघा, ताई लोक फोटोशूट करतात खेकड्यासोबत.
आणि तुम्हाला नाश्ता, चहा, पाणी जे पण काय असेल, जेवण वगैरे ते इथं तुम्हाला बीचवर पण सर्व मिळून जाणार आहे. कारण हॉटेल बघा इथं या साईडला पण हॉटेल आहेत आणि जिथं आपण प्रॉन्स बघितला तिथे देखील सर्व हॉटेलच हॉटेल आहेत. त्याच्यामुळे इथं तुम्हाला खाण्यापिण्याची कसलीच गैरसोय नाही आहे. आणि त्याच्यासोबत तुम्हाला स्वच्छतागृह पण आहे, वॉशरूम पण आहे, आंघोळ वगैरे, आंघोळ, चेंजिंग हे पण तुम्हाला इथंच बीचवरच मिळणार आहे जवळजवळ. तर काहीच प्रॉब्लेम नाही इथं, लय भारी वाटलं इथं येऊन. तर हे बघा इथं घोडागाडीची पण तुम्हाला सवारी करायला मिळणार आहे. टोटल 3 ते 4 घोडागाड्या आहेत. आणि उंट बघा, उंट बघा, उंट भरपूर दिवसांनी उंट बघतोय. आणि मला इकडे हो, तर इथं तुम्ही येता तुम्हाला बनाना राईड वगैरे जे पण पाण्यामधले समुद्रामधले जेवढे पण राईड आहेत ते तुम्हाला सर्व इथं करायला मिळणार आहेत. आणि इथं बोटिंगसुद्धा आहे. मल्हार, मग आता बीचवर कुठे जायचं आपण? दिवेआगरात बीचवर जायचं ना? मजा आली तुला? तर मल्हार भरपूर खुश आहे. मोठा किरवा बघितला त्यांनी, आम्ही किरवा बोलतो त्याला. आणि बाकी खेकडा, क्रॅब, भारी वाटलं, भरपूर दिवसांनी आलो. आणि हे सर्व एवढे सर्व बदल झाल्यानंतर पहिल्यांदा आलो आहे. खूप छान वाटलं येऊन, बघण्यासारखं आहे खरंच. मी 31ची नाईट होती ती या बीचवरची मिस केली, हीच सोडा तर मी दिवेआगर बीचवरची पण 31st night miss केली. तर ठीक आहे, काय हरकत नाही. 31st तो साल के बाद आता ही रहता है, हर साल के बाद. मल्हार, कसं वाटलं तुला येऊन? भारी ना, एक नंबर. तर मल्हार आणि ज्ञानेश्वरी, ज्ञानू भरपूर दोन चीज म्हणजे मी आल्यापासून रविवारपासून 31पासून मला बोलतात की काका आपण बीचवर जाऊया, बीचवर जाऊया. तर बोललो चला आपल्याला shrivardhan beach एक्सप्लोअर करायचा होतो. त्याच्यानंतर दिवेआगर पण करायचं आहे. तर आता नानू गेली होती शाळेमध्ये, ती शाळेत गेली म्हणून मल्हारला घेऊन आलो आणि बोललो त्याला पण beach दाखवण्यासारखं होईल. मी त्याला अगोदर रेडी केलो नव्हतं, पण त्याच्यानंतर माझ्या लक्षात आलं की तिथे आता असे असे चेंजेस आहेत, तर बोललो चला मल्हारला घेऊन जाऊया, त्याला देखील दाखवूया. नानांनी बघितलं आहे ना इथं येऊन, नानू कधीतरी नेक्स्ट टाईम येऊ तेव्हा नानूला घेऊन येऊ. आणि ज्ञानाला आता इथून गेल्यानंतर बीचवर जायचं आपल्याला दिवेआगर, ती एक मी अलग सेपरेट व्हिडिओ करणार आहे दिवेआगर बीचची. तर घरी पहिला इथून जाऊ आणि मग ज्ञानाला घेऊ आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत ज्ञाना असणार आहे आणि मल्हार देखील असणार आहे. जयेश काय माहिती नाही, जयेश बघूया त्याला काय काम असेल तर घरी पण जाऊ शकतो तो. जीवना बंदर तुम्हाला हे समोर दिसतंय, तो जीवना बंदर दिसत तर नाही आहे, काय भरपूर फॉग आहे त्यामुळे दिसत नाही. तर ठीक आहे, नेक्स्ट व्हिडिओमध्ये दिव्यागरचं beach बघायला मिळणार आहे. आणि नक्की बाकीच्या व्हिडिओंना जसं सपोर्ट देत आहे तसं सर्व याही व्हिडिओंना सपोर्ट करा. आणि भरपूर दिवसांनी आता हे व्हिडिओ आपण बनवणार, कारण आपण गावातच आलो आहे भरपूर दिवसांनी, त्याच्यामुळे भरपूर दिवसांनी नवीन तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळणार आहेत. आणि मच्छीचे तर बघूया, आता प्रयत्न तर करतोय मच्छीचे दाखवायचे, पण जमत नाही, कारण आता सध्या मच्छी नाईटला मरते, त्याच्यामुळे नाईटची मच्छी जास्त आहे आणि नाईटला आपल्याला जाण्यासाठी टाईम भेटत नाही त्याच्यामुळे. आणि नाईटला जाऊन पण फायदा नाही, कारण नाईटला जाऊन आपण काय दाखवणार तुम्हाला कालोखामध्ये, हा एक मोठा प्रॉब्लेम आहे. आपण इथे संध्याकाळचेच येणार होतो, कारण संध्याकाळचा येण्याचं कारण म्हणजे इथे सर्व जेवढे पण हे नवीन जेवढे पण वस्तू बनवलेल्या आहेत ना इथे, म्हणजे तुम्हाला मग अशी इथे श्रीवर्धन नाव दाखवलं तुम्हाला मी, त्याच्यानंतर खेकडा प्रॉन्स, ह्याच्यामध्ये मस्त ह्यांच्या साईडला लाईटिंग सोडलेलं आहे, तर ती आपल्याला लाईटिंग बघायला मिळाली नाही आता, कारण आपण आलो 3 वाजता आपण घरातून निघालो, 3:30 3:45 वाजता आपण इथे पोचलो, त्याच्यामुळे आपल्याला लाईटिंग काय आपल्याला बघायला मिळणार नाही, ती रात्रीचीच बघायला मिळाली असती संध्याकाळच्या टायमात, म्हणजे 6च्या नंतर. तर ठीक आहे, काय हरकत नाही, नेक्स्ट टाईम कधीतरी येऊ तेव्हा बनवूया आपण. shrivardhan beach, ह्या इथं श्रीवर्धन नाव आहे, मगाशी तो तुम्हाला दाखवला ना तो. आता कसं झालं आहे, सूर्य ह्या साईडला आहे, त्याच्यामुळे ह्या साईडला आपल्याला तो व्यवस्थित दिसत नाही, आपल्याला शूट करून तो नाव काय व्यवस्थित दिसत नाही, पण चांगला कलरमध्ये आणि मस्त लायटिंगमध्ये त्याला सजवलेला, त्याच्यामुळे काय दिसत नाही.
सहल सहल ही सहल आहे सहल.
मित्रांनो खरं सांगतो, लय भारी वाटतं. हे असं काहीच नव्हतं पहिलं आणि एवढी चेंज झालं आणि किती लांब आहे इथून. जवळजवळ आम्ही बघायला गेलो ना तर खेकडा तो इथून जवळजवळ आम्हाला 5 ते 7 मिनटं लागले आम्हाला चालत जायला. त्याच्यानंतर हा इकडे प्रॉन्स आहे आणि इथूनसुद्धा तुम्ही लांबवरून बघितलात तर पूर्णपणे दोन्ही साईडला बसायची व्यवस्था केलेली आहे, भरपूर लांब आहे. तर ह्या साईड मीडियमच बनवा, तिखट नको. तर इथं आपण पाणीपुरी खातोय आणि एक शेवपुरी घेतली आहे. जयेश तू काय खाणार आहेस? मल्हार तू काय खाणार आहेस? तर नाश्ता वगैरे करून झालं आहे, पाणीपुरी खाल्ली, आईस्क्रीम खाल्ला, मस्त जरा पोट भरून थोडाफार नाश्ता झाला आमचं. आणि इथून आता जस्ट निघतो आम्ही. थोडक्यात तुम्हाला मी shrivardhan beach दाखवला, थोडक्यात तुम्हाला माहिती दिली. आणि मगाशी बोलल्याप्रमाणे मी पण पहिल्यांदा आलो, जेव्हा म्हणजे आत्ता हे जे काय बदल झालेत त्याच्यानंतर मी आत्ता आलो आहे फर्स्ट टाईम. तर एंजल पण आपली इथंच आहे बघा, बघू शकता, इथेच पार करून गेलो होतो एंजलला. आणि आता इथून निघायचं आहे. तर पुन्हा एकदा सांगतो की आपल्या चॅनलवर 1800 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत तुमच्या आशीर्वादाने, आणि आता तुमच्याच आशीर्वादाने अजून त्याच्यामध्ये 200 म्हणजेच 2000 पूर्ण होऊ देत. लवकरात लवकर 2000 सबस्क्रायबर आपले पूर्ण करा आणि असंच सपोर्ट करत राहा, असेच प्रेम देत राहा. तर चला इथेच ही व्हिडिओ आपण आता इथेच थांबवणार आहोत. तर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये.